फायनली मित्रांनो, आपण आत्ताच या बोटीने ज्या Sindhudurg किल्ल्याच्या जवळ जी जेट्टी बनवलेली आहे त्या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये Shree Thoughts मध्ये. आणि अजून एका नवीन अशा ठिकाणी, नवीन नाही म्हणता येणार पण आपल्यासाठी नवीन अशा ठिकाणी, आणि पहिल्यांदा आपण Sindhudurg किल्ल्याला भेट द्यायला आलेलो आहोत. Chatrapati शिवाजी महाराजांच्या आरमारातलं एक सर्वात महत्त्वाचा किल्ला आणि याचं महत्त्व हे का होतं ना, हे तुम्हाला हळूहळू पुढे व्हिडिओमध्ये समजेलच. सो चलो आपण आता पुढे जाऊयात आणि तुम्हाला नेहमीप्रमाणे ज्या गोष्टी सगळ्या असतात ना तेच पाहायला मिळणार आहे. संपूर्ण माहिती, इतिहास, कुठे काय पाहायला मिळतं, आत्ता सध्याची काय परिस्थिती आहे, या सगळ्या गोष्टी. चलो मित्रांनो, तुम्ही आत्ताच हा मागचा मार्ग बघितलात, म्हणजे तिकडं जेट्टी लागल्यात आणि हा रस्ता असा इथपर्यंत जातो. म्हणजे आपण तुम्हाला जर एक गोष्ट नोटीस झाली असेल तर आपण इथपर्यंत आत्ता चालत आलेलो आहोत. हे आपल्याला समोर संपूर्ण किल्ल्याची संरक्षक भिंत किंवा तटबंदी आपल्याला दिसतीये, बुरुज दिसत आहेत, परंतु अजूनही आपल्याला जो किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार आहे तो आपल्याला दिसत नाहीये. आणि मित्रांनो, हीच महाराजांच्या किल्ल्याची एक खासियत होती. म्हणजे ह्या गोष्टी आपल्याला भरपूर ठिकाणी पाहायला मिळतात की गोमुखी जी पद्धत असते ना, तर ती आपल्याला इथं सुद्धा पाहायला मिळते. आणि ह्याचं महत्त्व इतकंच की शत्रूंनी जर कधीही या कुठल्याही किल्ल्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर नक्की त्या किल्ल्याचं प्रवेशद्वार कुठे आहे हे त्याला समजू नये ना, या एका गोष्टीसाठी किंवा ह्या शत्रूला चकवा देण्यासाठी ह्या गोष्टी आपल्याला प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळतात. आता मित्रांनो, थोड्याफार आपल्याला अंदाज येतोय की इथं प्रवेशद्वार असण्याची शक्यता आहे, पण अजूनही जो ऍक्च्युअल प्रवेशद्वार आहे ना तो आपल्याला दिसतच नाही. आणि या किल्ल्याची अजून एक खासियत म्हणजे ह्या किल्ल्याच्या सुरक्षेसाठी जे बुरुज बनवलेले आहेत ना ते भरपूर चांगले आणि भक्कम अवस्थेत आपल्याला असे पाहायला मिळतात. म्हणजे फ्रंट साईडने, म्हणजे जेव्हा तुम्ही समोरून येता ना या जेट्टीने, तर इथंच आपल्याला 1 2 3 4 5, I think 5 आणि तो एक असावा कदाचित, आता ते आपण तिथे गेल्यानंतर बघूया, पण सध्या तरी 5 बुरुज तरी आपल्याला फ्रंट साईडने दिसत आहेत. अगदीच प्रवेशाच्या अगोदर आपल्याला हा अभेद्य असा बुरुज पाहायला मिळतो.
बाकी या बुरुजाची काय संरचना असते किंवा हे जे आपल्याला इथं खाचे दिसत आहेत त्याचं काय महत्व आहे, त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला वरती गेल्यावर सांगणार आहे. मित्रांनो, आपण आता मुख्य प्रवेशद्वाराच्या इथं जवळ आलेलो आहोत आणि आपल्याला इथं दोन अभेद्य असे बुरुज पाहायला मिळतात आणि त्या बुरुजांवरती डौलाने फडकणारा आपला भगवा झेंडा सुद्धा पाहायला मिळतोय. सो चलो आता लवकर आपण पुढे जाऊयात, कारण की शाळेचा ग्रुप मोठा येतोय तर आपल्याला आवाजाचा प्रॉब्लेम होऊ शकतो, त्याच्यामुळे आपण आता लवकर पुढे जाऊयात आणि प्रवेशद्वारावर आपल्याला काय काय गोष्टी पाहायला मिळतात त्या तुम्हाला दाखवतो. सो मित्रांनो, हेच जे काही महत्व आहे ना आपल्याकडे किल्ल्यांचं, तेच आपल्याला इकडे सुद्धा पाहायला मिळतं. म्हणजे अभेद्य अशी ही गोमुखी जी पद्धत आहे, म्हणजे तुम्ही इकडे सुद्धा पाहिलं तर अजूनही आपण आता स्टार्टिंगला सुरुवातीला आलोय तरी आपल्याला अजून पण आपल्याला मुख्य प्रवेशद्वार दिसत नाहीये. म्हणजे जी गोमुखी पद्धत होती ना तीच आपल्याला ह्या किल्ल्यावर सुद्धा पाहायला मिळते आणि खूपच मोठ्या आणि बलाढ्य अशा ह्या आपल्याला इथं बुरुज पाहायला मिळतात किंवा याच्या तटबंदी आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे याचं हे आत्ताच्या काळात याचं काहीतरी डागडुजी केलेली दिसते, परंतु हे बांधकाम आपल्याला बघून कळतंय की किती ह्याच्यात म्हणजे मला त्यावेळेसचे आहे ना जे लोक होते हे सगळे कामं करणारे, त्या लोकांचं मला फक्त ह्याच गोष्टीसाठी कौतुक वाटतं की खूप अभेद्य आणि सुंदर, म्हणजे इतके वर्ष झाले, 300 वर्ष वगैरे 350 वर्षाचा आपला इतिहास आहे, पण अजूनही हे आहे असे आहेत, या समुद्राला टक्कर देत आहेत, प्रत्येक वादळाला टक्कर देत आहेत आणि हे खूप मोठ्या डौलाने आपले किल्ले गड किल्ले उभे आहेत. इथं आपल्याला प्रवेशद्वाराच्या बाहेरच आपल्याला दक्षिणमुखी मारुतीचं मंदिर आहे, तिथं आपण मारुतीचं दर्शन घेऊन आता किल्ल्यामध्ये प्रवेश करूयात. किल्ल्याचा प्रवेशद्वार आपण बघितला तर काही फारसं इथं त्याच्यावर नक्षीकाम वगैरे आपल्याला पाहायला मिळत नाहीये, परंतु जी पूर्वीची पद्धत होती ना, जी कमान होती त्याच पद्धतीची कमान आपल्याला पाहायला मिळते. जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव महादेव. मुख्य प्रवेशद्वारात प्रवेश करताना आपल्याला ही एक गोष्ट पाहायला मिळते की पाणी जाण्याची इथं सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे. प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर दोन देवड्या आपल्याला पाहायला मिळतात आणि उजव्या बाजूच्या देवडीमध्ये आपल्याला एक छोटीशी तोफ देखील पाहायला मिळते. म्हणजे जे दरवाजाचे संरक्षक जे असायचे ना त्यावेळेस, त्यांच्या विश्रांतीसाठीची ही जागा असायची.
इकडे सुद्धा आपल्याला तीच पद्धत पाहायला मिळतीये. मला एक नवल वाटतंय की प्रवेशद्वारावरती ना कुठल्याही प्रकारचं आपल्याला नक्षीकाम वगैरे पाहायला मिळत नाहीये, नाहीतर जनरली ते आपल्याला त्या गोष्टी पाहायला मिळतात. मित्रांनो, प्रवेशद्वाराच्या इथून आतमध्ये आल्यानंतर आहे ना डाव्या बाजूने आपल्याला ही वरती जाणारी मार्ग दिसतोय आणि हा रस्ता जातो. हे जे प्रवेशद्वाराच्या बाजूचे जे आपल्याला बुरुज पाहायला मिळतात ना, त्या बुरुजांवरती म्हणजे दरवाजाच्या वरचा जो भाग असतो ना त्या भागांमध्ये जाण्याचा हा मार्ग दिसतोय. मित्रांनो, ही जी पद्धत असते ना ह्याला म्हणजे आता मी तुम्हाला खाली बोललो तसं की बुरुजांच्या मध्ये आपल्याला हे असे हे का दिसतात, म्हणजे असे होल का दिसतात, तर ह्याला म्हणतात मारजंग्या असं ह्याला म्हणतात. म्हणजे इथून तुम्ही जर पाहिलं ना तर आपल्याला आपण जिथून सुरुवातीला आलो ना, म्हणजे I don't know camera तुम्हाला दिसत असेल का नाही, आपण ज्या मार्गाने आलो ना या मार्गाने जर शत्रू आतमध्ये येत असेल तर त्याच्यावरती इथून आहे ना थेट हल्ला करण्यासाठी ही जागा बनवलेली असते. म्हणजे अशा ज्या मोठ्या आपल्याला जे आकाराने जे जागा दिसतात ना त्याला मारजंगे असं म्हणतात. तर हा जो बुरुज आहे म्हणजे दरवाजाच्या डाव्या बाजूला जो बुरुज आहे ना त्या बुरुजावर आपण आता आहोत आणि तिथं आपल्याला ह्या अशा प्रकारच्या मारजंग्या पाहायला मिळतात. आणि ही असली फालतू घाणेरडी गोष्ट मला अजिबात आवडत नाही आणि ती नेहमी नेहमी असते. आणि अरे मित्रांनो, गडकिल्ल्यांवरती नका या गोष्टी करू, मी किती बोलू आता या गोष्टींवरती, जाऊ दे, त्या विषयावर आपण आता इग्नोर करूयात. आणि इथून ह्या ज्या गोष्टी दिसतात ना, तुम्ही इथून जर डायरेक्टली पाहिलं, इथून आपल्याला डायरेक्ट आपल्याला प्रवेशद्वार दिसतंय आणि जो प्रवेशद्वाराच्या आतमध्ये जी जागा आहे ना ती इथं आहे. म्हणजे इथून जर शत्रू आता समज शत्रू जर तिथून येण्यात तो यशस्वी झाला तर त्याच्यावरती इथून गरम पाणी किंवा गरम तेल ओतलं जायचं, त्याची ही जागा आहे. म्हणजे अशा वेगवेगळ्या पद्धतीने त्याच्यावरती हल्ले करण्यासाठी हे अशा पद्धतीचे बुरुज बांधले जातात किंवा अशा पद्धतीचे या मार्जंग्या प्रत्येक बुरुजावरती पाहायला मिळतात आपल्याला. सो अजून पण इकडं आता आपण प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूच्या बुरुजावर होतो, आपण आता उजव्या बाजूच्या बुरुजावर जाऊयात. प्रवेशद्वाराचा जो आता उजवा जो बुरुज होता ना, आपण त्या उजव्या बुरुजावर आता प्रवेश करतोय. इथं जर तुम्ही पाहिलं तर जे बुरुजांवरचे जे मावळे असायचे ना त्यांच्यासाठीची ही व्यवस्था केलेली आहे. तर आपण आता ते आतमध्ये जाऊन बघूयात की आतमध्ये आपल्याला काही काही गोष्टी पाहायला मिळत आहेत.
महादरवाजाच्या वरची ही जी काही वास्तू तुम्ही पाहताय ना मित्रांनो, हे आहे नगारखाना. म्हणजेच बाहेरून जर कोणी सरदार किंवा कोणी दुसरी व्यक्ती जर किल्ल्यात भेटायला येत असेल ना तर त्याच्यावरती इथून लक्ष ठेवलं जायचं आणि त्याची माहिती किल्ल्यातल्या लोकांना व्हावी त्यासाठी इथं नगारखान्याची आपल्याला ही व्यवस्था पाहायला मिळते. आणि आत्ता याचं बऱ्यापैकी बांधकाम असल्यामुळे आपल्याला ती सुंदर अशी वास्तू इथं पाहायला मिळते. नगाऱ्यांचं वादन करून किल्ल्यातल्या लोकांना वर्दी दिली जायची की कोणीतरी येतंय.
इकडे पण साधारणपणे एक मावळा सहज उभा राहू शकतो त्या पद्धतीनेच आपल्याला आहे. आणि इथं पण आपल्याला या छोट्या मार्जांग्या पाहायला मिळतात की ज्याचा काय उपयोग होतो हे मी तुम्हाला आत्ताच सांगितलं. तो अशा काहीसा प्रकारचा बुरुज आहे. आणि इकडून जर तुम्ही पाहिलं तर इथून आपल्याला मुख्य प्रवेशद्वार दिसत असेल ह्या बाजूला. सो अशी काहीशी ही संरचना आपल्याला इकडे पाहायला मिळते. आता आहे ना मित्रांनो, आपण पटकन आहे ना जी गड किल्ल्याची संपूर्ण तटबंदी, आता I don't know म्हणजे संपूर्ण तटबंदी फिरण्यात काय पॉईंट आहे का नाही, पण आपण आता थोडं पुढे जाऊन बघूयात आपल्याला अजून काय काय गोष्टी पाहायला मिळतात. आणि खाली सुद्धा आहे ना आपल्याला काहीतरी अवशेष दिसत आहेत तिकडे, म्हणजे राजवाड्याचे वगैरे काही अवशेष असतील, छत्रपती शिवाजी महाराजांचं आपल्या देवाचं एक मंदिर सुद्धा आहे, ते पण आपण पाहणार आहोत. पण आधी आपण आहे ना हा संपूर्ण जो बाहेरचा जो एरिया आहे ना, म्हणजे बाहेरची जी तटबंदी असते किल्ल्याची, ती आपण आज संपूर्णपणे पाहून घेऊ. म्हणजे तुम्ही इथं पण ह्या गोष्टी बघू शकता की जे तटबंदी आहे ना त्याच्यावरती सुद्धा या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे इथून पण आहे ना जो जेट्टीचा एंट्रन्स मार्ग आहे ना तो आपल्याला इकडे दिसतोय आणि इथून सुद्धा तुम्ही शत्रूंवरती थेट हल्ला करण्याची ही पद्धत होते. तर अशा काहीशा प्रकारचं बांधकाम आहे का. आता तुम्ही म्हणाल मी एवढ्या गडबडीत सगळ्या का गोष्टी सांगतोय, कारण की मित्रांनो आपल्याला खूप लिमिटेड असा टाइम मिळालेला आहे. म्हणजे एका तासात किल्ला पाहून या आणि परत आपल्याला किनाऱ्यावर जायचंय असं आपल्याला सूचना देण्यात आलेल्या आहेत. अर्थात म्हणजे आता गर्दी असल्यामुळं किंवा म्हणजे लोक जास्त झालेत, बोटी कमी, या सगळ्या गोष्टी आहेत म्हणून पण हे कदाचित असेल, पण इतर वेळेस किती टाइम असतो काय माहिती नाहीये. तर त्यामुळे आपल्याला एका तासात या सगळ्या गोष्टी पूर्ण करायच्यात. तर आपण त्या दृष्टीने आता पुढे जाऊयात आणि अजून काही गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात ते बघूयात. इकडून प्रवेशद्वाराच्या बुरुजाच्या बाजूची जी तटबंदी आहे त्याच्यावरून आपण चालत आल्यानंतर आहे ना ह्या एका बुरुजावरती येतो. इथं एक छोटंसं आपल्याला मंदिर पाहायला मिळतंय, ते आपण आता येताना पाहूयात. पहिल्यांदा आपण या बुरुजावरती जाऊया. त्या बुरुजावर एक इथं झेंड्यासाठी आपल्याला एक मोठा खांब दिसतोय. म्हणजे पूर्वीच्या काळी आहे ना की समोरच्या म्हणजे कोणी तिकडे पलीकडे असेल किनाऱ्यावरती, तर त्या काळी कोणाचं या किल्ल्यावरती राज्य असेल किंवा कोणाच्या ताब्यात हा किल्ला असेल ना, हे समजण्यासाठी ही व्यवस्था होती मित्रांनो. म्हणजे ह्याच्यावरून कळायचं, म्हणजे आता आपला भगवा झेंडा इथे आहे तर भगवा झेंड्यावरनं समोरून कळायचं की बाबा या किल्ल्यावरती सध्या मराठ्यांचं राज्य आहे. सो त्यासाठी ही व्यवस्था होती. इथं पण आपल्याला त्याच गोष्टी पाहायला मिळत आहेत. इथंही बसण्याची व्यवस्था आहे. ओके, म्हणजे फारसं काही आपल्याला इकडं पाहायला मिळत नाही. म्हणजे इकडून पण जर तुम्ही पाहिलं ना तर ही पण अशी तटबंदी आहे, चालायला जागा आहे. इथं एक बुरुज आहे, तसाच सेम पुढं. तर आता टोटल किती बुरुज आहेत ना आपण ते आपण मगाशी विचार करत होतो, तर आपल्याला फ्रंट साईडनी 5 बुरुज दिसतात. तर आपण आता त्यातल्या तिसऱ्या ह्याच्यावरती आहोत. अजून आपण पुढे जाऊन पाहूयात आपल्याला किती गोष्टी दिसतात. आणि जर सारखंच असेल तर ऑब्व्हियसली आपण ते कंप्लीट नाही करणार. मग आपण जे खाली जे काही आपल्याला अवशेष पाहायला मिळतात, म्हणजे इथं काहीतरी आपल्याला बांधकामाचे अवशेष पाहायला मिळतात. हे आता खूप अशी झाडी वाढलेली आहेत, खूप I don't know हे संवर्धन काय या गोष्टींचं केलं जात नाही ना, मला हाच प्रश्न पडतो कधी कधी.
आणि हे जे मंदिर आहे ना मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपल्याला साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाचे ठसे आणि हाताचे ठसे पाहायला मिळतात. म्हणजे इतकी सुंदर आणि इतकी छान गोष्ट आपल्याकडं आहे, आपल्या महाराष्ट्रात आहे, पण ह्या गोष्टीचं जतन करणं म्हणा किंवा ह्या गोष्टींचं सांभाळ करणंसुद्धा आपल्याला जमत नाही. हे किती दुर्दैवाची गोष्ट आहे मित्रांनो. म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात, अख्ख्या भारतात ही गोष्ट कुठेच नसेल की साक्षात श्री छत्रपती शिवाजी महाराजांची पायाचे आणि हाताचा ठसे असलेले आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत, पण त्याचं योग्य रीतीने जतन केलेलं नाही आहे. त्याची संपूर्ण कथा अशी आहे की मित्रांनो, जेव्हा ह्या किल्ल्याचं बांधकाम सुरू होतं ना, तेव्हा Chatrapati Shivajimaharaj या किल्ल्यावर पाहणी करायला आलेले असताना एक असाच आहे ना, चुन्याची लादी आपण म्हणतो ना, ती ठेवलेली होती आणि त्याच्यावरती महाराजांचा पाय पडला. तर जे हिरोजी इंदलकर होते, ज्यांच्या देखरेखीखाली हा किल्ला बांधण्यात आला ना, तर त्यांनी आणि त्यांचे जे काही सहकारी होते, म्हणजे जे काही गवंडी किंवा कामगार लोक होते ना, त्यांनी तो महाराजांकडे आग्रह केला की तुम्ही तुमचा हाताचा देखील ठसा द्या आणि तो आपण छान सुंदर रीतीने इथं आपल्याला तो पाहायला मिळतो.
एक मोठा बुरुज आपल्याला पाहायला मिळतोय. त्याच्यानंतर इथं सुद्धा आपल्याला मारजंग्या पाहायला मिळत आहेत. तर किल्ल्याचा चारी बाजूचा जो परिसर आहे ना तो सुरक्षित करण्यासाठीच ही गोष्ट असते, कारण की आहे ना समुद्रातून कुठल्याही दिशेने हल्ला होऊ शकतो. म्हणजे या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच आहे ना महाराजांनी, म्हणजे खुद्द स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी मित्रांनो त्यांच्या देखरेखीखाली या किल्ल्याचं बांधकाम पूर्ण करून घेतलं होतं. म्हणजे तिथं आता एक अजून एक ठिकाण आहे, म्हणजे ह्या किल्ल्याशीच संदर्भ असलेला एक ठिकाण आहे की मोर्याचा धोंडा म्हणून एक आहे ठिकाण. तर आपल्याला वेळ मिळाला तर आपण ती पण गोष्ट पाहणार आहोत आणि त्याचा काय इतिहास आहे ना किंवा त्याचं ह्या किल्ल्याशी कसं महत्व आहे किंवा कसं ती गोष्ट कनेक्टेड आहे हे मी तुम्हाला त्या गोष्टी सांगणार आहे. जर पॉसिबल झालं तर ह्याचा पुढचा व्हिडिओ आपला तोच असणार आहे. तर बघूयात आपला आता वेळ कसा मॅनेज होतोय आणि सगळ्या गोष्टी कशा आपल्याला शक्य होतात त्यानुसार आपण ठरवूयात. पण आता हे संपूर्ण आपल्याला हे जे दिसतीये ना, हे संपूर्ण तटबंदीचीच भिंत दिसतेय आणि प्रत्येक साधारणपणे हे अंतर एक 200 मीटर किंवा 300 मीटर इतकं हे अंतर आहे आणि प्रत्येक 200 किंवा 300 मीटरवरती आपल्याला अभेद्य असा एक बुरुज पाहायला मिळतोय. पण इथं पण आहे ना, ही जी मधली जेवढी मोकळी वाट, मोकळी जागा आपल्याला दिसते ना, तर मित्रांनो 100% ना इथं काही ना काहीतरी बांधकाम असणार आहे, काही ना काहीतरी इथं गोष्टी पूर्वी असणार आहेत. तर आता त्या आहेत ना आपल्याला म्हणजे थोडा जरा इतिहास चाळला पाहिजे की कुठल्या इतिहासकाराच्या माहितीमध्ये ह्या गोष्टी आहेत का ते आपण चेक करूयात. आणि असल्या ना तर 100% मित्रांनो ती माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करीन व्हॉइस ओव्हरच्या माध्यमातून, किंवा ते सगळ्या माहिती तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वाचायला मिळेल. आणि ह्या व्हिडिओचा ना मी तुम्हाला नक्की सांगेन की तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा या व्हिडिओचा.
मित्रांनो, हा जो किल्ला आहे ना, हा संपूर्ण 48 एकरमध्ये ह्या किल्ल्याचं बांधकाम आहे आणि हा संपूर्ण जर किल्ला फिरायचा असला तर कमीत कमी 3 ते 4 तासाचा वेळ लागू शकतो आणि अर्थात आपल्याकडं आता तेवढा वेळ नाही आहे. आणि आत्ता आपण ज्या बुरुजावरती आहोत ना, तर त्या बुरुजाची उंची बाकीच्या बुरुजांपेक्षा थोडीशी कमी दिसते. आता ह्याचं कारण का तर हे माहिती नाही आहे, म्हणजे या गोष्टी शोधल्या पाहिजेत की असं काय आहे. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर तटबंदीची भिंत खूप उंच आहे आणि हा थोडासा खाली बुरुज आहे. तर कोणत्या जाणकारांना जर माहीत असेल तर नक्की सांगा. आणि बघा, इथून आहे ना आपल्याला हे स्पष्टपणे दिसतंय की हा जो संपूर्ण बेट होता ना, हे संपूर्ण खडकाचं होतं आणि त्याच्याच वरती आहे ना, म्हणजे त्या खडकाच्या इथूनच वरती या तटबंदीचं बांधकाम केलेलं आपल्याला दिसतंय. म्हणजे ही एक स्थापत्यशैलीचं एक वेगळं आपल्याला रूप या किल्ल्यावरती पाहायला मिळतं. आणि जर तुम्ही नीट पाहिलं ना तर ह्या बांधकामामध्ये आहे ना चुना किंवा शिसं खूप कमी प्रमाणात वापरलेलं आहे आणि दगडांची जी काही संरचना केलेली आहे ना, तर त्याच्या खूप आतमध्ये, म्हणजे खूप आतमध्ये आपल्याला त्याचं जे काही आपण तिथं मटेरियल यूज केलेलं आहे ना ते आपल्याला पाहायला मिळतं. आणि सगळ्यात जास्त जे काही शिसं किंवा दगडाचं बांधकाम ते आपल्याला ह्या किल्ल्यावरती पाहायला मिळतं. आणि हे बघा, इथं पण आपल्याला दिसतंय, इथं पण हे भरपूर सारे खडकं आहेत आणि ह्या खडकांच्या बेटांवरती हे Sindhudurg किल्ल्याचं बांधकाम आपल्याला पाहायला मिळतंय. 25 नोव्हेंबर 1664 रोजी या किल्ल्याचं बांधकाम सुरू झालं आणि त्यावेळेस आहे ना मित्रांनो, ह्या बेटाला आहे ना कुरटे बेट असं म्हणलं जायचं आणि त्या कुरटे बेटावरतीच ह्या किल्ल्याची उभारणी करण्यात आलेली आहे.
आणखी एका बुरुजावर आलो मित्रांनो आणि इथून बघा किती सुंदर नजारा दिसतोय. म्हणजे एक छोटासा आपल्याला असा किनारा तिथं दिसतोय. किनारा नाही म्हणता येणार की बेटाचा किनारा आपण म्हणू शकतो त्याला. आणि या अजून तटबंदी आहेत आपल्या, अजून बुरुज आहेत तिकडे 1 2, तिकडे 3 आहेत. म्हणजे फिरायचंच म्हणलं ना मित्रांनो तर खूप मोठा आणि अभेद्य असा हा किल्ला आहे. म्हणजे कितीतरी एकरमध्ये पसरलेला हा किल्ला आपल्याला इथं पाहायला मिळतो. म्हणजे आता त्यांनी एक तास ही वेळ कुठल्या हिशोबाने दिली ना, मला तोच प्रश्न वाटतो, कारण की एका तासामध्ये संपूर्ण किल्ला पाहून होणं it's just an impossible thing. म्हणजे इथं पण बघा, हे आपल्याला जे खडक दिसत आहेत ना, तर माझा तरी असा अंदाज आहे ना की काही ना काहीतरी बांधकाम हे त्या काळी नक्की असणार आहे. ते आपल्याला आता काही म्हणजे त्याचं जतन केलं नाही किंवा त्याचं आता पुरातन खात्याच्या अंतर्गत हा किल्ला आहे का अजून कुठल्या संस्थेच्या, ते पण चेक करावं लागेल. तर त्यांनी काय म्हणतो आपण तसं, जसं काही गोष्टी ज्या पाहण्यासारख्या आहेत खरंच, ज्यांचा इतिहास खूप मोठा आहे ना, अशा गोष्टीची डागडुजी करणं किंवा त्या गोष्टी जतन करून ठेवणं हे त्यांचं काम आहे. पण या गोष्टी आपल्याला होताना दिसत नाहीयेत.
हे समोर जे दिसतंय ते महापुरुषाचं मंदिर आहे.
मित्रांनो, इकडूनच अजून थोडं पुढं चालत आल्यानंतर ना आपल्याला इकडं पाण्याचं टाकं दिसतंय, पाण्याची व्यवस्था दिसतीये.
तटबंदीवरून जी चालण्याची व्यवस्था असते ना मित्रांनो, ह्याला लादणी असं म्हणतात.
इकडं सुद्धा एक आपल्याला काहीतरी बांधकाम दिसतंय.
मित्रांनो, ह्या किल्ल्याला साधारणपणे 42 बुरुज आहेत.
आणखी एका बुरुजावर आल्यानंतर आपल्याला इकडे एक ही छोटीशी खोली पाहायला मिळते. ही साधारणपणे जे संरक्षक असतील ना त्यांच्या विश्रांतीची ही जागा असावी. म्हणजे स्ट्रक्चर तरी एवढं दिसतंय, एवढा अशी हाईटला आहे हे, आणि इथे ही संपूर्ण अशी ही जागा आहे. तटबंदीवरून चालत आल्यानंतर मित्रांनो ही एक आपल्याला इथे एक असं काहीतरी बांधकाम पाहायला मिळतंय. म्हणजे मला तरी असं प्रत्यक्षदर्शी पाहून असं वाटतंय की ही बसण्याची व्यवस्था असावी आणि इथून समोर जो समुद्र आहे, जो आपला महासागर आहे, त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठीची ही जागा असेल असं दिसतंय. आणि इथं पण एक काहीतरी दिसतंय, पण हे आता बुजवण्यात आलेलं आहे. Don't know काय या गोष्टी. म्हणजे बऱ्याचशा आपल्याला गोष्टींचा अभ्यास करावा लागणार आहे. आणि आता जसं जसं आपण पुढे आलोय ना तसं तुम्ही पाहू शकता की तटबंदीची उंची आणि तटबंदीचं बांधकाम सुद्धा आपल्याला थोडं जरा वेगळ्या प्रकारचं पाहायला मिळतंय. इथं देखील ही पाण्याचे दोन छोटीशी टाके पाहायला मिळतात आपल्याला. सो असं काहीच तरी एकंदरीत आहे. आता आपण पटापट चालूयात, कारण की आपला एक तास पूर्ण होत आलाय आणि आपण तटबुरुजांवरची ही जी तटबंदींवरची जी फेरी आहे ना ती पूर्ण करूयात आणि खाली उतरून आपल्याला पाहूयात खाली काही गोष्टी पाहायला मिळतात का नाही. तर थेट आपण पहिलं आपल्या महाराजांचं जे मंदिर आहे ते पाहायला जाऊ आणि मग आपल्याला जट्टी पॉइंटवर जावं लागणार आहे. आता बुरुजांची संख्या आठवत नाही मित्रांनो आपण आता कुठल्या ह्याच्यापर्यंत पोहोचलो, पण हा बुरुज आहे ना आपल्याला असा ओपन पाहायला मिळतोय. म्हणजे ह्याचे इथं दगड दिसतात, म्हणजे या बुरुजाची पडझड झाली असणार आहे असं एकंदरीत पाहून आपल्याला इथं लक्षात येत आहे. आणि संपूर्ण आपला आता राऊंड पूर्ण होत आलेला आहे, जो तटबंदीवरून जो आपण राऊंड मारतोय तो. पण चालायला बऱ्यापैकी इकडे त्रास होतोय, कारण की हे सगळे दगड वगैरे भरपूर वर आलेले आहेत. आणि पण एकंदरीत मी तुम्हाला म्हटलं तसं पाहण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत. इथून एक खाली जाण्यासाठी वाट आपल्याला दिसतीये, तर पुढे पण एक वाट आहे, तर आपण त्या वाटेने खाली जाऊयात. ही एक देखील इथं वाट दिसते, पण इथून हे उंच असल्या कारणाने थोडं उतरायला अवघड जाऊ शकतं.
या किल्ल्याचं हे एक महत्त्व आहे मित्रांनो की इथं प्रत्येक बुरुजाच्या इथे ना आपल्याला शौचकूप पाहायला मिळतात. बहुतेक आत्ता जो मी रस्ता दाखवला ना तो तिथलाच असेल.
मित्रांनो, मी यांना व्हिडिओची सुरुवातच अशी केलेली होती की खूपच मोठा अभेद्य असा Sindhudurg किल्ला, आणि तेच आपल्याला इथं पाहायला मिळतंय. म्हणजे इथे पण बघा, इथे पण आपल्याला दोन छोटे पाण्याचे टाके दिसत आहेत, त्याच्या बाजूला हे एक स्ट्रक्चर आहे आणि हा असा संपूर्ण परिसर आहे. तर तिथे एक वाट दिसते खाली काहीतरी जाण्यासाठी, ते आपण आता पाहूयात जाऊन.
मित्रांनो, या किल्ल्याच्या बांधकामासाठी आहे ना साधारणपणे 70,000 किलो लोखंड आणि 500 खंडी शिशे वापरण्यात आलेले आहेत. आणि एवढा सगळा मोठ्या प्रमाणात साहित्याचा वापर करून या किल्ल्याची बांधणी करण्यात आलेली आहे. आता इथे एक आपल्याला वास्तू दिसत आहे, ती काय आपण ती पाहूयात आता.
प्रत्येक किल्ल्यामध्ये एकतरी अशी वाट असते की ज्याला आपण चोर वाट किंवा चोर दरवाजा म्हणतो. ही तसंच काहीसं इथं आपल्याला गोष्टी पाहायला मिळतात. म्हणजे इथून ह्या जी तटबंदीवरून आपण चालत चाललो होतो ना, तर इथून ह्या पायऱ्यांनी आपण खाली उतरून आलो आणि इथून हा चोर दरवाजा आहे की ज्यातून आतमध्ये आल्यानंतर डायरेक्ट आपल्याला या असा काहीसा नजारा इकडे पाहायला मिळतो.
यालाच राणीची वेळा सुद्धा म्हणतात. म्हणजे इथल्या गाईड लोकांकडून अलीकडच्या काळात ह्याला असं नाव देण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुनबाई म्हणजेच राणी ताराबाई त्या देखील इथं वेळ घालवण्यासाठी यायच्या असं सांगितलं जातं.
जलदुर्ग प्रकाराच्या किल्ल्यांमध्ये ना मित्रांनो, या वाट्याचा उपयोग आहे ना की हा जनरली युद्धजन्य परिस्थितीत किंवा कुठल्याही वेगळ्या अशा परिस्थितीमध्ये ना इकडून काही एक्स्ट्राच्या जे काही आपल्याला साधन सामग्री लागते, मग ती युद्धाशी रिलेटेड असो किंवा रोजच्या ज्या काही गोष्टी असतात म्हणजे धान्य वगैरे असेल, ह्या सगळ्या गोष्टी या मार्गे सहजरित्या गडावरती आणण्यात याव्यात ना, यासाठी या अशी काहीशी व्यवस्था आपल्याला या प्रकारच्या किल्ल्यांमध्ये पाहायला मिळते. सो आपण आता उतरून खाली आलेलो आहोत आणि त्यांनी जो काय आपल्याला 1 तास वेळ दिला होता ना त्याच्या खूप पुढे आपण निघून गेलेलो आहोत. सो आता आपण लवकर लवकर पुढे जाऊन ना आपला ज्या काही गोष्टी बाकी आहेत त्या कव्हर करूयात आणि लवकर जेट्टीच्या ठिकाणी जाऊयात. इथं देखील मित्रांनो आपल्याला एक विहीर पाहायला मिळते आणि इथून आतमध्ये जाऊन या विहिरीचा ऍक्सेस आहे. साखर विहीर असं या विहिरीचं नाव आहे. सो ही संपूर्ण तटबंदी आपण पार करून आता जो मुख्य मार्ग बनवलेला आहे जाण्यासाठी त्या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. बाजूला आहे त्याचप्रमाणे आपल्याला इथं देखील एक पाण्याची विहीर पाहायला मिळते. इथं साईन बोर्ड्स देखील लावलेले आहेत की महादेवाचं मंदिर, ही साखरबाव आपण आता पाहिली, दहीबाव इकडे, साखरबाव ह्या बाजूला.
या दोन्ही विहिरी पाहून झाल्यानंतर आपण महादेवाचं दर्शन घेऊ शकतो. या महादेवाच्या मंदिरात एक भुयारी मार्ग आहे, तो देखील पाहण्यासारखा आहे. आणि त्याच्यानंतर या किल्ल्यावरचं जे मुख्य आकर्षण आहे श्री Chatrapati शिवाजी महाराजांचं मंदिर, आपण आता ते पाहायला आलेलो आहोत मित्रांनो. 1695मध्ये श्री राजाराम महाराज यांनी या मंदिराची निर्मिती केली. Chatrapati शिवाजी महाराज की जय. त्या गोष्टीचा संदर्भ मित्रांनो आपल्याला इथं पाहायला मिळतो. म्हणजे ह्या सभा मंडपाचा नंतर जीर्णोद्धार करण्यात आला, त्याच्याच बाजूला म्हणजे या मंदिराच्या बाजूला आपल्याला एक म्युझियम देखील पाहायला मिळतं. वेळेअभावी आपण आतमध्ये जाऊन ते पाहत नाहीये. आणि मित्रांनो आपल्या भरपूर गोष्टी पाहायच्या राहिल्यात, म्हणजे निशाणकाठी बुरुज असेल, अजून एक दोन ज्या वास्तू होत्या, राजवाड्याच्या वास्तू होत्या, त्या देखील आपल्या पाहायच्या राहिल्यात. पण ठीक आहे, आता नंतर कधीतरी.
मित्रांनो फायनली आपला हा संपूर्ण किल्ला आता पाहून झालेला आहे आणि आपण आता परत जो प्रवेशद्वार होता तिथून आपण पुन्हा बाहेर आलेलो आहोत. आणि एकंदरीत संपूर्ण मी तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न केला, पण वेळेअभावी आपल्याला भरपूर साऱ्या गोष्टी कव्हर करता नाही आल्या किंवा वेळेअभावी आपल्याला भरपूर साऱ्या गोष्टी दाखवता नाही आल्या, तेवढी माहिती सांगता नाही आली. पण आपण नक्की परत कधीतरी या ठिकाणी येणार आहोत. आणि आता गर्दी असल्यामुळे ना बऱ्यापैकी सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला डिस्टर्बन्स पाहायला मिळतो, परंतु नंतर कधीतरी येऊन आपण छान पद्धतीने हा किल्ला एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करूयात. आणि काही काही खटकणाऱ्या ज्या गोष्टी आहेत ना मला, की प्रत्येक ठिकाणी एंट्री फीच्या नावाखाली 5 आणि 10 रुपये तुमच्याकडनं घेतले जातात. म्हणजे हे कितपत योग्य आहे मला माहिती नाहीये, पण ठीक आहे, आता काय आपण या गोष्टींवरती आपला काही कंट्रोल नसतो. तो चलो, आता कोणत्याही कारणास्तव तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चलो, बाय बाय, टाटा.